नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या krushi udyog या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण विविध बाजार समितीमधील तूर बाजारभाव बघणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण शेती संबंधित विविध माहिती आणि बाजारभावाविषयी माहिती सगळ्यात अगोदर तुम्हाला बघायला मिळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम बाजार समिती आहे आपल्याकडे amravti. Amravati येथे आवक आहे सत्तर क्विंटल, किमान दर आहे सात हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे आठ हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे akola. akola येथे आवक आहे पाचशे ब्याण्णव क्विंटल, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे नऊ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे आठ हजार चारशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे आपल्याकडे जालना. जालना येथे आवक आहे दोनशे सोळा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर येथे आवक आहे सहाशे चौपन्न क्विंटल, किमान दर आहे सात हजार तीनशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार आठशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे आठ हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. हिंगोली येथे आवक आहे तीस क्विंटल, किमान दर आहे सात हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मानोरा. मानोरा येथे आवक आहे शहाण्णव क्विंटल, किमान दर आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे साठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे रिसोड. रिसोड येथे आवक आहे सहाशे पंचेचाळीस क्विंटल, किमान दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर आहे आठ हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. कारंजा येथे आवक आहे आठशे क्विंटल, किमान दर आहे सात हजार तीनशे वीस रुपये, कमाल दर आहे नऊ हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे आठ हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भोकर. भोकर येथे आवक आहे बारा क्विंटल, किमान दर आहे सात हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे तूर बाजारभाव. असेच शेती संबंधित विविध माहिती आणि बाजारभाव सं संबंधित माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमच्याकडे तुरीला काय भाव मिळतो हे कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.